यावरती लक्ष देण्यामध्ये आणि गप्पा मारण्यामध्ये मग्न आहेत.
नाही, मला असं वाटतं संभाजी पाटलांकडे काही मुद्दे आता राहिलेले नाही आहेत. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी अशीच वक्तव्य केली आणि लोकांनी त्यांना धडा शिकवला. आता तिथं काही जमलं नाही म्हणून ते आता निलंग्यात फिरतायत. निलंग्यामध्ये सुद्धा काही हाताला लागेल असं वाटत नाही.
म्हणजे आजची सभा जे पाहिल्यानंतर कसं प्रतिसाद वाटतं, कसं पद्धतीचा उत्साह लोकांमध्ये?
लोक तयार आहेत, काँग्रेसला निवडून देण्यासाठी लोक सज्ज आहेत, हेच चित्र इथं पाहायला मिळतंय. आणि निलंगा विधानसभेमध्ये सुद्धा दोन तृतीयांशपेक्षा अधिक जागा या काँग्रेस आघाडीच्या निवडून येतील.
लातूरमध्ये एक स्लोगन होतं भारतीय जनता पार्टीचं, काय म्हणते लातूर, आपण त्यांना उत्तर दिलं की हात म्हणते लातूर. आजही स्लोगन हे अंबोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की नाही, कशा पद्धतीचे स्लोगन पुढे गेलं?
काय म्हणते निलंगा, हात म्हणते निलंगा, आणि काय म्हणते लातूर, हात म्हणते लातूर. त्यामुळं लातूर शहर असो किंवा जिल्हा, मतदारांनी आता ठरवलंय की काँग्रेसच्या पाठीशी उभं राहायचं. भारतीय जनता पक्षाचा कारभार त्यांनी पाहिलाय, त्या कारभाराला मतदार कंटाळलेत. भ्रष्टाचारानं बरबटलेला तो कारभार, लाल फितीमध्ये अडकलेला तो कारभार, सामान्य माणसाची पिळवणूक झालेला तो कारभार लोकांनी खूप सहन केलाय आणि आता लोक सहन करण्याच्या मनस्थितीत नाही आहेत.
आज पहि
त्यांना एक सक्षम पर्याय हा काँग्रेसमध्ये दिसतोय आणि काँग्रेसच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहत आहेत.
आज पहिल्यांदा अमित आमदार अमित देशमुख आक्रमक म्हणजे भाषण करताना पाहायला मिळाले, कारण आमदारावरती अशी टीका पण पहिले कधी केलेली नसणार नाही. आज चर्चा होती
नाही, ही वैचारिक लढाई आहे. ते मुद्द्याचं बोलतात, आम्ही मुद्दे खोडतो आणि आम्ही मुद्दे मांडतो, त्याची त्यांनी उत्तरं दिली पाहिजेत.
जे उमेदवार उमेदवार पळून गेले होते किंवा जे दोन्ही दोन्ही संस्थेचे आले होते
आक्रमक विचार, उमेदवार पळून नाही गेले, उमा उमेदवाराचं अपहरण झालं आणि पळून गेले होते म्हणजे कुठे गेले होते, मग त्यांनी कसं काय आणलं?
ते त्यांच्यासोबत
भाजपच्याच माणसांनी त्यांचा फॉर्म काढायला तिथं उपस्थिती लावली.
तेच म्हणतोय ना मी.
औशाच्या आमदारांचे पी सोबत होते.
नाही, तेच मी सांगतोय की भारतीय जनता पक्ष या न त्या मार्गाने सत्ता काबीज करण्याचा जो त्यांचा म्हणजे राजकारण आहे, हेच आता लोकांना याची कीव येते किंवा किळस आता सामान्य माणसाला येतो याचा.
हे आपण म्हणालात की जिल्हा परिषद अध्यक्ष जो आहे तो निलंग्यातून होणार आहे.
निलंग्या चा झाला तर मला आनंदच आहे आणि निलंग्याच्या मतदारांनी काँग्रेस आघाडीचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून दिले तर त्यात काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.